नमस्कार, आपण पाहत आहात Lokseva News चोवीस तास. Lokseva News चोवीस तासमध्ये आपण आज कुठल्या जिल्ह्याला किती मंत्रिपदे मिळाले आहेत ते या ठिकाणी बघणार आहोत. नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्याला एकूण तीन मंत्रिपदे मिळाले आहेत. दादा भुसे, माणिकराव कोकाटे आणि नरहरी झिरवाळ या तिघांना नाशिक जिल्ह्यातून मंत्रिपद मिळाले आहे. त्यानंतर जळ जळगाव जिल्हा आहे. जळगाव जिल्ह्याला तीन मंत्रिपदे मिळाले आहे. एकूण त्यामध्ये भाजपचे दोन आणि शिंदे गटाचे एक, गिरीश महाजन, संजय सावकारे आणि गुलाबराव पाटील. त्यानंतर आहे रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्याला दोन मंत्रिपदे मिळाले आहे. त्यामध्ये आदिती तटकरे अजितदादा गट, भरत गोगावले शिवसेना शिंदे गट. त्यानंतर रत्नागिरी जिल्हा. रत्नागिरी जिल्ह्याला एकूण तीन मंत्रिपदे मिळाले आहे. त्यामध्ये भाजप एक, शिंदे गट दोन, उदय सामंत शिंदे गट, नितेश राणे भाजप, योगेश कदम शिवसेना शिंदे गट. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्याला दोन मंत्रिपदे मिळाले आहे. त्यामध्ये हसन मुश्रीफ अजितदादा गट, प्रकाश आंबेडकर शिवसेना शिंदे गट. त्यानंतर नागपूर. नागपूर जिल्ह्याला एकूण तीन मंत्री मिळाले आहे. त्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे हे भाजपचे. त्यानंतर आशिष जयस्वाल रामटेक शिवसेना शिंदे गट. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्याला एकूण तीन मंत्रिपदे मिळाले आहे. त्या म्हणजे संजय राठोड शिवसेना शिंदे गट, अशोक उईके भाजप, इंद्रनील नाईक अजितदादा गट. त्यानंतर मुंबई जिल्हा. मुंबई जिल्ह्याला दोन मंत्रिपदे मिळाले आहे. त्यामध्ये आशिष शेलार भाजप, मंगल प्रभात लोढा भाजप या दोघांना या ठिकाणी मंत्रिपद मिळालेले आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरला दोन मंत्रिपदे मिळाले आहे. अतुल सावे भाजप, संजय शिरसाट शिवसेना शिंदे गट. त्यानंतर आहे धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्याला एक मंत्रिपद मिळाले आहे. त्यामध्ये जयकुमार रावल हे भाजपचे आमदार आहे. त्यांनी या ठिकाणी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्हा, यामध्ये भाजपला एक मंत्रिपद मिळाले आहे. आकाश पुंडरकर हे या ठिकाणी मंत्री असणार आहे. लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्ये बाबासाहेब पाटील राष्ट्रवादी अजितदादा गट ते लातूर जिल्ह्यातून मंत्री असणार आहे. त्यानंतर अहिल्यानगर जिल्हा, या यामध्ये भाजपचे राधाकृष्ण विखे पाटील हे भाजपचे आमदार या ठिकाणी मंत्री असणार आहे.
त्यानंतर पुढचा जिल्हा आहे सातारा. साताराला एकूण चार मंत्रिपदे मिळाले आहे. त्यामध्ये भाजपचे दोन, शिंदे गट एक आणि दादा गट एक. त्यानंतर आहे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्याला एकूण चार मंत्रिपद मिळाले आहे. त्यामध्ये स्वतः अजितदादा पवार, दत्तात्रय भरणे, चंद्रकांत पाटील, माधुरी मिसाळ अशा चार जणांना या ठिकाणी मंत्रिपद मिळालेले आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे ठाणे. ठाणे ठाण्यामधून तीन मंत्री या ठिकाणी असणार आहे. त्यामध्ये स्वतः एकनाथ शिंदे, प्रताप सरनाईक आणि भाजपकडून गणेश नाईकांना या ठिकाणी मंत्रिपद देण्यात आले आहे. त्यानंतर आहे बीड. बीडमध्ये दोन मंत्री असणार आहे. बीड जिल्ह्याला दोन मंत्रिपदे मिळाले आहे. त्यामध्ये पंकजा मुंडे भाजप, धनंजय मुंडे अजितदादा गट या दोघांना या ठिकाणी मंत्री मिळाले आहे. त्यानंतर परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामधून मेघना बोर्डीकर या भाजपच्या राज्यमंत्री म्हणून या ठिकाणी कार्यभार पाहणार आहे. त्यानंतर आहे वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्याला सुद्धा एक मंत्रिपद मिळाले आहे. पंकज भोईर भाजपचे राज्यमंत्री असणार आहे. एकंदरीत आपण महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांचा सरासरी विचार केला तर या ठिकाणी एकोणीस जिल्ह्यांना मंत्रिपदे मिळाले आहे आणि महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांपैकी सतरा जिल्ह्यांना या ठिकाणी कुठलेही मंत्रिपद मिळालेले नाही, म्हणजे सतरा जिल्हे मंत्रिपदापासून वंचित राहिलेले आहे.